हॅलो मित्रांनो, बाय बाय, टाटा.
आपण सांगतो, एडिट करताना.
सुनो मेरे वीरो. मित्रांनो, हा पहा, थांबा 2 मिनिट, कॅमेरा फिरवतो. हा आपला निळा घोडा आणि एक निळा घोडा उधर चालू है. हे बघा, कामाचा माणूस.
असा का?
ओहो, 10,000 अकाउंट में आ गए. असाच सपोर्ट करा आणि आपल्या लाईव्हला जॉईंट व्हा लवकर लवकर. 6 जण झालं. हा पहा निळा घोडा, म्हणजेच आपला ट्रॅक्टर. पाय ना बरं लाईव्ह.
चॅनल जॉईन करून केला मी.
टाक ना तेजस शेलार. हाय. सुन मेरे.
रुक जा 5 मिनिट.
तर पब्लिक, काय करताय? मी बघा कुठे आहे. हे बघा, मी आहे माझ्याला. हे बघा, ट्रॅक्टर में भात है और कुछ नहीं. आणि इकडे
भात में ट्रॅक्टर आहे.
बोल एकदा, एकदा बोल.
त्याला नको.
ये बच्चा बहुत लाजता है.
असं का?
ये बच्चा है, बच्चा, छोटा बच्चा है.
मला धावतोस माकडा.
लाईव्ह चालू आहे ते काय साधी.
तर मित्रांनो, आता तेजस, हे तेजस दादाचं चॅनल आहे ना? हो. मित्रांनो, किती जण जॉईन झालं काय तर?
माझ्याकडे लाईक झाला.
13. लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या लाईव्हला. हाय हाय.
हॅलो.
15 झालं. डायरेक्ट हजार हजार होत आहे, पण हजार हजार जण जॉईन होत आहे. मागे झालं एक बार त्या याची केलं तिथं.
लाईव्ह लाईव्ह कसं याच्या बसतो वाटतं मला हाडल याचाच.
इधर सुनाई देगा ना. मित्रांनो, आपल्या लाईव्हला लाईक करा, लाईक करा, लाईक करा. 36 झालं का?
झाले.
36. अभी और बढ़ेगा.
पण एकदम तसंच करायचं हा.
ह्या काय ट्रॅक्टर दाखवू.
तुझा चेहरा दाव नाही पुरा ट्रॅक्टर.
Viral boy.
जसा माझा धावतो.
तर मित्रांनो, व्हायरल बॉय धूम टोकळा दाखवला तर 22 जणच राहिलं.
त्याचं काय?
इकडचा पाठीमागचा कॅमेरा केलाय, तुझा नाही. मित्रांनो, सपोर्ट करा, सपोर्ट करा. 31 झाला अजून. हे बघा, हे आपलं ट्रॅक्टर आयसर 480 आणि हा ट्रॅक्टरचा ड्रायव्हर आणि आपली मशीन तिकडे चालू आहे. आपण थोड्या टायमाने तिकडे पण जाऊया.
मित्रांनो, सपोर्ट करा असाच. लाईव्हला जॉईन व्हा लवकरात लवकर. ये देखो क्या देख रहा है. बहुत तेज हो रहे हो. लाईक करा मित्रांनो, लाईक करा. Thank you, tata, bye bye. आपण लाईव्ह बंद करूया. लाईव्ह मोठी होऊ शकत नाही जास्त. हे बघा कोंबडीचे पिल्ले, म्हणजे कोंबड्याचे पिल्ले, पिल्ला पिल्ला. बघा कोंबडी कशी आहे, एकदम वजनदार. आणि हे त्याचे बच्चे म्हणजेच पिल्ला. ये देखो इधर गए. आज शाम को इस पीस बनाएंगे दोस्तों.
क्यों जा रहे?
ये देखो इसका लेग पीस कैसा दिख रहा है ना. कोंबडी कशी बघते. लाईक करा, शेअर करा.